नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रावण विशेष उपवासाचा बटाटा चिवडा. हा चिवडा उपवासाच्या दिवसात खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. श्रावण महिना सुरू झालाय, या महिन्यात खूप सारे उपवास असतात, म्हणूनच आपण उपवासाचे काही पदार्थ येत्या काही दिवसात पाहणार आहोत. तर चला बघूया आजची ही रेसिपी. तर हा बटाटा चिवडा बनवण्यासाठी मी इथे पाच बटाटे घेतलेत. सगळ्यात आधी याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाट्यांची साल काढली की ते काळे पडू नयेत यासाठी आपल्याला बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे. बटाटे मी इथे पाण्यामध्ये ठेवलेत साल काढून. आता आपल्याला बटाटे किसून आता बटाटे किसून घेत असताना हे बटाटे आपल्याला आडवे पकडायचे आहेत, यामुळे बटाट्यांचा किस लांब असा तयार होईल. बटाटे जर उभे पकडले तर त्याचा किस छोटा छोटा पडेल, तळत असताना हा किस तुटला जाईल, यासाठी बटाटे आपल्याला आडवे पकडायचे आहेत. इथे मी एक बटाटा किसून घेतलाय. बटाटा किसून झाला की हा तयार किस आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचा आहे. बघू शकताय तुम्ही लांब लांब असा किस इथे तयार झालाय. बटाट्यांमध्ये खूपच जास्त स्टार्चचं प्रमाण असते. हे बटाट्याचा किस काळा पडू नये यासाठी इथे मी पाण्यामध्ये घालून ठेवते. बघू शकताय पाण्याला फेस आलाय. तर अशाच पद्धतीने बाकीचे सर्व बटाटे इथे किसून मी पाण्यामध्ये घातलेत. आता दुसरं मी स्वच्छ पाणी घेतलंय, यामध्ये परत हा किस घालायचा. असं आपल्याला तीन ते चार पाण्यामध्ये हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा. जोपर्यंत बटाट्यांमधील स्टार्चचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत हा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने पाण्यामध्ये हा किस आपल्याला बुडवायचा आहे. बघू शकताय पाण्यावरती अजिबात फेस आला नाही, स्वच्छ पाणी इथं शिल्लक राहिले. तीन ते चार चार वेळा मी हा बटाट्याचा किस धुवून घेतलाय. आता इथं मी एका भांड्यावरती एक जाळी ठेवली आहे, यामध्ये हा तयार किस आपल्याला पसरवून घ्यायचा आहे, ज्यामुळे यातील पूर्णपणे पाणी निथळलं जाईल. पाच दहा मिनिट हा बटाट्याचा किस मी असाच पाणी निथळण्यासाठी ठेवून दिला. यानंतर एक एका स्वच्छ कापडावरती फॅनखाली हा असा हा बटाट्याचा किस पसरवून ठेवायचा, ज्यामुळे यातील पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होईल.
जवळपास तासभर तरी मी हा किस फॅनखाली पसरवून ठेवलेला. बघू शकताय कोरडा झालाय, पूर्ण असा सुकलेला नाही, थोडासा ओलसर राहतो, पण यातील पाण्याचं बरंचसं प्रमाण कमी होतंय. आता इथे मी गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम कमी करायची आणि हा किस आहे तो यामध्ये घालायचा. आता बटाट्याचा किस यामध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला याला झाऱ्या नाही ला-, लावायचा नाही, नाहीतर हा किस आहे तो तुटला जाईल. अगदी हलक्या हाताने याला परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये हा बटाट्याचा किस तळून तयार होतो. जास्त लालसर करायचा नाही, रंग बदलायला सुरुवात झाली की लगेच हा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इकडे मी बटाट्याचा किस काढून घेतला, सर्व किस हा तळून झालाय, एकदम कुरकुरीत बनलाय. आता याच तेलामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा तळून घेते. शेंगदाणे अळणी लागू नयेत यासाठी यावरती चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ इथे मी घातले. बटाटे सॉरी शेंगदाणे सुद्धा आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. हे मी एका प्लेटमध्ये काढून घे घेते. याच तेलामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तर आणखी दोन तीन मिरची वाढवली तरी चालेल. यामध्ये मिरचीमध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, ज्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होईल आणि जरी खाताना मिरची दाताखाली आली तरी त्याचा चरका बसणार नाही. ही सुद्धा मी या शेंगदाण्यांमध्ये काढून घेतली आहे. आता हे शेंगदाणे आणि मिरची आपण तयार केलेला जो बटाट्याचा किस आहे यामध्ये घालायचा आहे आणि हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. यानंतर इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलंय, यामध्ये दोन चमचे साखर घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं. हे सुद्धा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता तयार केलेली ही साखर, पिठी साखर आहे ती यामध्ये घालायची आणि हलक्या हाताने मिक्स करायचे. बाजारामध्ये मिळतो त्यापेक्षाही जास्त स्वादिष्ट हा बटाट्याचा चिवडा बनवून तयार होतो.
हा बटाट्याचा चिवडा एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवला तर एक महिनाभर तरी टिकतो. तर ही आहे आपली उपवासासाठी स्वादिष्ट आणि कुरकुरीत बटाटा चिवडाची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेलच अशा मी आशा करते. तुम्ही ही रेसिपी घरी करून पहा आणि आपल्या अनुभवाबद्दल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच marathi.recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपीचे अपडेट्स मिळत राहतील. अशाच एका छानशा रेसिपीसह लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.